आस्तीचे साप म्हणजे घरातले साप हे या महाशयांना कळत नाही आणि पाचव्यांदा निवडून आले हे दुर्भाग्य: माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची अर्जुन खोतकर यांच्यावर पुन्हा टीका. मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही, पण जालन्यात भूकंप होणार, गोरंट्यालांचा दावा. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते हे मला या निवडणुकीत पहिल्यांदा माहिती पडलं: गोरंट्याल. जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशाचा भाग राहणार नाही, पाकिस्तान किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असं वातावरण तयार झालं होतं: गोरंट्याल. जालन्यात एखाद्याने म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली तर मी राजकारण सोडून देईल: गोरंट्याल यांचा अर्जुन खोतकरांना उद्देशून टोला. मी शेतकऱ्यांचा साखर कारखाना खाल्ला नाही, व्यापाऱ्याचं दुकान खाल्लं नाही, कुणाची जमीन खाल्ली नाही: गोरंट्याल यांची अर्जुन खोतकर यांच्यावर नाव न घेता टोलेबाजी. कर्म तुम्हारे वापस आएंगे, गोरंट्याल यांचा खोतकरांना उद्देशून इशारा. माझं नाव कैलास आहे, मला भोळे शंकर म्हणतात. जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंत शांत आहे आणि ज्या दिवशी तिसरा डोळा उघडेल त्या दिवशी त्राही त्राही होईल: गोरंट्याल. मी पुन्हा येईल असं म्हणत नाही, मी दावेशीर येईल, गोरंट्याल यांनी व्यक्त केला विश्वास. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते हे मला या निवडणुकीत पहिल्यांदा माहिती पडलं, असं काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल म्हणालेत. मी जर कुणाची प्रॉपर्टी खाल्ली असेल तर मी राजकारण सोडून देईल. रामनगर साखर कारखान्यावरून अर्जुन खोतकर यांच्यावर डागली तोफ. आस्तीचे साप म्हणजे घरातले साप हे या महाशयांना कळत नाही आणि पाचव्यांदा निवडून आले हे दुर्भाग्य आहे, असा टोला जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक सहा सोमवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास भारतीय लॉन्स येथे दर्पण दिनाच्या कार्यक्रमात आमदार अर्जुन खोतकर यांना म्हटलं आहे. मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही, पण जालन्यात भूकंप होणार असा दावा करत गोरंट्याल यांनी खळबळ उडवून दिली. मी साखर कारखाना खाल्ला नाही, कुणाची जमीन खाल्ली नाही. मी जर कुणाची प्रॉपर्टी खाल्ली असेल तर मी राजकारण सोडून देईल, असा चिमटाही रामनगर साखर कारखान्यावरून गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांना घात घेतलाय. गोरंट्याल यांच्या खोतकरांवरील आरोपामुळे खोतकर आणि गोरंट्याल यांच्यात चांगली जुगलबंदी लागण्याची शक्यता आहे. जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशात राहणार नाही, पाकिस्तान किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असं वातावरण तयार झालं होतं, असा टोला गोरंट्याल यांनी
खूप मोठा सन्मान आहे. तो सन्मान आज मी खरं म्हणजे दर्पणकार बाळासाहेब सरसी जांभेकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो.
लक्ष्मीमध्ये किती ताकद असते मला माहीत पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये मला माहीत पडलं. ज्या अठरा तारीखपर्यंत माझी चाळीस हजारची लीड दिसत होती माझी, आणि जे अठरा नंतर लक्ष्मी माता बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आणि त्यात आमचे तुकडे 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 महायुती महाविकास आघाडीचे झाले. जणू असा होता की जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशातच राहणार नाही, जसं हा पाकिस्तानचा एक अविभाज्य भाग किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असा वातावरण तयार झाला.
आता त्याला काय करू शकतो? आता तर असा झाला, निवडून आलेले नेतेने या शहराच्या विकासाबद्दल बोललं पाहिजे की कैलास गोरंट्यालने इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज आणलं तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणेल, कैलास गोरंट्यालने जायकवाडीचं पाणी आणलं मग इकडून पाणी आणणार. आता मी काल बोललो आमच्या आस्तींचे साप, आस्तींचे साप कोणाला म्हणतात? घराचे, बरोबर. पण या महाशयांना ते पण माहीत नाही आस्तींचे साप काय आहे. आणि हा दुर्दैव जालन्याच्या ते कोण पाचव्यांदा निवडून आला. आम्ही आमचा रडणं आमच्या स्टेजवर करणारच, काँग्रेसचा स्टेज आहे, काँग्रेस स्टेजवर आम्ही आमचा रोड, आम्ही नारायणरावला काही बोलणार नाही, बबन लोणीकरला काही बोलणार नाही. आमच्या पार्टीमध्ये आम्हाला जे लोकांनी धोका दिला, आम्हाला जे हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. मी नारायणरावबद्दल बोललो नाही. पण आता यांची म्हणजे केवढं हुशार लोक आहेत बघा. आणि असा असा स्टार्ट केला की नगरपालिका असेल तर यांचा पोट चालवतात. अरे मी म्हणतो बाबा, मी कोणत्या शेतकऱ्याचं शुगर फॅक्टरी खाल्लं नाही, कोणत्या व्यापाऱ्याचे दुकान खाल्लं नाही, कोणाचं जमीन खाल्लं नाही, माझ्यावर करप्शनचा एकही आरोप नाही की जालन्यात एखाद्याने जर म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली, चला मी राजकारण सोडून देईन. मी बोलायचं नसतं, बोल बोलणार नव्हतं, पण आज जे बघितलं मी की अशा पिढी, अरे तुम्ही करा ना डेव्हलपमेंट, कोण नाही म्हटलं तुम्हाला, तुम्ही आणा ना नगरपालिका, कोण नाही म्हटलं तुम्हाला आणायला, तुम्ही प्रयत्न करतात आम्ही प्रयत्न करतो, पण स्वतः करायचे आणि दुसऱ्याला आरोप करायचे हे बरोबर नसतात. आणि मी तर नेहमी समोर बोलतोय, कर्म is return, कर्म तुम्हारे वापस आएंगे. गीता में कहा गया कि जैसे फल जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आणि मी काल बोललो तो की भूकंप येणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्याचा अर्थ तुम्ही राजकीय भूकंप लावून द्यायचं, राजकीय भूकंप, राजकीय भूकंप, की दुसऱ्या दिवशी सर्व पेपरने कैलास गोरंट्यालचा प्रवेश, कैलास गोरंट्याला प्रवेश. तसा काही नाही, खुलासा करून देतो नारायणराव. ते भूकंप वेगळे आमचे. आतापर्यंत माझं नाव कैलास आहे, मला भोले शंकर म्हणतात. जब तक सीधा है भोला है, और जिस दिन तीसरी आंख खुलेगा तो त्राही त्राही होंगी, याद रखो.
काल मी बोललो होतो, एक दोन शेर चांगले बोललो होतो, आमच्या पार्टीबद्दलच बोललो होतो. मतलब के है यार मगर दिल के सब काले हैं, मतलब के यार मगर दिल के सब काले हैं, मौका मिलते ही डसने वाले हैं, किस में कितना जहर है ये हमको मालूम है कि सबसे ज़्यादा सांप हम ही ने पाले हैं.